ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस त्रेपन्न, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. पुरुषः कर्मणा अनारंभात नैष्कर्म्यं न अश्नुते संन्यसनात् एव सिद्धिं न च समधिगच्छति. अधिकारी पुरुष विहित कर्मांच्या अनुष्ठानाला अनुष्ठानाला आरंभ केल्या वाचून नैष्कर्म्य अशा ज्ञानयोग निष्ठेला प्राप्त होत नाही. ज्ञानरहित अशा केवळ संन्यासाने संन्यासाने देखील सिद्धी म्हणजेच ज्ञानयोग निष्ठा प्राप्त होत नाही. वाचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत कर्महीना निश्चित होईजेना. की प्राप्त कर्म सांडिजे येतुलेनी नैष्कर्म्य होईजे. हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. सांगई पैलतीर पैलतीरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे तेथ नावे ते त्यजावे घडे केवे. ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसेनी पाकू कीजे की सिद्धुही न सेविजे केवी सांगई. जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी आस्था तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. आणि आपुलिया चाडे आपादिले हे मांडे की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. हे वायांची सैरा बोलिजे उकलू तरी देखोनी पाहिजे परी त्यजिता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. विहित कर्माचा आरंभ केल्या वाचून कर्महीन पुरुषाला एखाद्या सिद्ध पुरुषाप्रमाणे निश्चित असे ज्ञान प्राप्त होत नाही व त्याला ज्ञाननिष्ठ होता येत नाही. अर्जुना, ज्याने जी प्राप्त विहित कर्मे करायची ती त्याने टाकली त्याला नैष्कर्म्य साध्य होऊन तो कृतार्थ होईल असे उगाचच म्हणणे म्हणजे निव्वळ मूर्खपणा होय. नदी दुथडी भरून वाहत आहे आणि पैलतीरी जाण्याची निकड आहे तर तेथे नावेचा त्याग करून कसे जाता येईल सांग. किंवा भोजन करून तृप्त होण्याची इच्छा असताना स्वयंपाक न करता अथवा तयार असलेले अन्न ग्रहण न करता तृप्ती कशी प्राप्ती होईल सांग. जोपर्यंत निरार्तता म्हणजे निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत व्यापार म्हणजे त्यासाठी लागणारी खटपट आहेच.
पण एकदा का निरीच्छता साध्य झाली म्हणजे आत्मसंतो आत्मसंतोष होऊन सगळी खटपट सहजच कुंठे म्हणजे थांबते. म्हणून पार्था ऐक, ज्याला नैष्कर्म्य पदाची म्हणजे परमात्म प्राप्तीची आस्था आहे त्याला विहित वा उचित कर्म हे सर्वथा त्याज्य नाही. आणि असे पहा की आपल्या चाडे म्हणजे इच्छेप्रमाणे कर्माचा आपादिले म्हणजे स्वीकार केला तर ते मांडे म्हणजे घडते आणि कर्माचा त्याग केला म्हणजे ते सांडे म्हणजे घडत नाही असे आहे काय? कर्माचा इच्छेनुसार त्याग करता येतो असे उगाचच सैर म्हणजे स्वच्छंदी बोलणे विचारहीन आहे. उकलू म्हणजे नीट विचार करून पाहिले असता नुसते कर्म टाकल्याने कर्माचा त्याग होत नाही हे निभ्रांत मानी म्हणजे निश्चितपणे समज. हि कश्चित क्षणम अपि अकर्म अकर्मकृत जातु न तिष्ठति हि अवशः सर्वः प्रकृतिजैः गुणैः. निसंशयपणे कोणीही प्राणी एक क्षणभर सुद्धा कोणते तरी कर्म न करता राहत नाही, कारण कर्माच्या अधीन असलेले सर्व प्राणीजात प्रकृतीपासून निर्माण झालेल्या सत्व, रज व तम या गुणांकरवी कर्म करीत राहतात. सगळे जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे. देखई विहित कर्म जेतुले ते सगळे जरी वोसंडले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. सांगई श्रवणी ऐकावे ठेले की नेत्रीचे तेज गेले, हे नासा रंध्र बुझाले परिमळू नेघे. ना तरी प्राणापान गती की निर्विकल्प जाहली मती की क्षुधा तृष्णादी आरती खुंटलिया. हे स्वप्नाव बोधू ठेले की चरण चालो विसरले, हे असो काय निमाले जन्म मृत्यू. हे नठकेची जरी काही तरी सांडिले ते काय, म्हणून कर्मत्यागू नाही प्रकृती म्हणता. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे, येरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया. देखई रथी आरुढिजे मग जरी निश्चळा बैसिजे तरी चळू चळू होऊनी हिंडिजे परत तंत्रा. का उचालिले वायुवशे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे नैष्कर्म्य ही व्यापारे निरंतर. म्हणून संगुजव प्रकृतीचा तववरी त्यागून घडे कर्माचा, ऐसियाही करू म्हणती तयाचा आग्रहोची उरे.
जोपर्यंत आपण सगळ्यांना प्रकृतीचे अधिष्ठान आहे म्हणजे शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत शरीराच्या सर्व चेष्टा वा व्यापार हे त्रिगुणांच्या अधीन असतात. म्हणून कर्म मांडी म्हणजे स्वीकारणे वा कर्म सांडी म्हणजे त्याग करीन असे बोलणे हे अज्ञानीपणाचे लक्षण आहे. असे पहा की विहित कर्माचा आरंभ करणे हे ज्याच्या त्याच्या इच्छेवर अवलंबून आहे. म्हणून द्वेषाने वा त्रासाने ते वोसंडिले म्हणजे टाकले तरी स्वाभाविक कर्म करण्याचे इंद्रियांचे धर्म निमाले म्हणजे थांबतील काय? तूच सांग की विहित कर्मांचा त्याग केला म्हणून श्रवणेंद्रियाचे ऐकणे ठेले म्हणजे थांबले का? का नेत्रांचे तेज गेले? का नास्यरंध्र म्हणजे नाकाची छिद्रे छिद्रे बुजून परिमळ म्हणजे वास येईनासा झाला? किंवा प्राण अपान वायूंची गती बंद झाली की काय? का मती निर्विकल्प झाली? का क्षुधा व तृष्णा यांची आर्ती म्हणजे इच्छा नाहीशी झाली? का स्वप्न व बोधू म्हणजे जागृत अवस्था नष्ट झाल्या? की चरण चालणे विसरले? हे सर्व असो, जन्म मृत्यू निमाले म्हणजे संपले का सांग? मग हे इंद्रियांचे व्यापार जर न ठके म्हणजे थांबत नाहीत तर सांडिले म्हणजे सोडले ते काय? म्हणून प्रकृतीच्या अधीन असलेले शरीर धारण करणाऱ्यांना सकल कर्मत्याग करणे शक्य नाही. कर्म हे पराधीनपणे प्रकृतीच्या गुणांपासून निपजत असते. म्हणून एखाद्याने मी धरी म्हणजे करीन अथवा कर्म मोकलीन म्हणजे त्याग करीन असा अभिमान आपल्या अंतःकरणात बाळगणे व्यर्थ आहे. असे पहा की रथावर आरूढ झाल्यावर मग जरी निश्चळ बसून राहिले तरी तो परतंत्र म्हणजे रथाच्या अधीन असल्यामुळे रथाबरोबर फिरत राहतो. किंवा झाडाचे शुष्क पत्र म्हणजे पान स्वतः निश्चेष्ट असतानाही वायुवश झाल्याने ज्याप्रमाणे आकाशात परिभ्रमण करते त्याप्रमाणे प्रकृतीच्या वा मायेच्या आधाराने व कर्मेंद्रियांच्या विकाराने नैष्कर्म्य स्थितीला पोहोचलेला ज्ञानी पुरुष देखील निरंतर शारीरिक कर्मे करीत राहतो. म्हणून जोपर्यंत प्रकृतीचा वा शरीराचा संग आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असतानाही जे कर्माचा सर्वस्वी त्याग करू असे म्हणतात त्यांचा तो त्यांचा तो केवळ अट्टाहास ठरतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.